हिंगोलीत 69वा सार्वजनिक धर्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. हिंगोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात 69वा सार्वजनिक धर्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकुळे, डॉक्टर दीपक मोरे, वकील संघाचे अध्यक्ष सुनील गुप्तर, पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकर मांजरमकर तसेच पूजा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
त्या स्मृती स्मरण करून मी अगोदर अभिवादन करतो. आपण सर्व आज त्यांच्या एका मोठ्या स्टेपच्या अनुषंगाने त्यांची आठवण करून हा कार्यक्रम घेत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वरूपाने आपले घटना रचणारे, भारताला संविधान देणारे आणि या संविधानाच्या अनुषंगाने सगळं चालणारं प्रशासन आणि आपलं शासन या अनुषंगाने जे खरोखर भारतरत्न आहेत त्यांच्या विचारांवर सर्व चालू आहे. हे सर्वांनी आपलं भान ठेवलं पाहिजे. आपण आत्ताच मांजरमकर साहेबांच्या त्याच्यातून ऐकलं की ह्या कार्यक्रमाला कमी लोक येतात, परंतु गायनाला जास्त लोक येतात. कार्यक्रमांचे गाणं वगैरे असेल तर त्या लोकांना एंटरटेनमेंट पाहिजे. अभ्यास, विचार, रिसर्च याचं आता प्रमाण कमी झालेलं आहे आणि यातूनच आपण एका दिशेने, कोणत्या दिशेने चालू आहे याचा सगळ्यांना अभ्यास केला पाहिजे. आपल्याला घटनात्मक तरतुदी आहेत, आपल्याला सर्व सोयी सुविधा आहेत, फक्त आपण काय करतो याचा विचार जर सगळ्यांनी केला तर आपल्याला मार्ग सापडतो. आणि आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चाललो तर यश आपल्याला नक्की मिळेल.
पोलीस इन्स्पेक्टर बनसोडे साहेब आहेत आणि वाणी साहेबसुद्धा आहेत आणि SP साहेबाची तारीख घ्यायला गेला असता SP साहेबसुद्धा म्हटले बंदोबस्त देतो, रात्री भरपूर लोक इथे असतात आणि बंदोबस्त संध्याकाळी राहीलच. आणि या ठिकाणी अशी परंपरा आहे की जिल्हाधिकारी साहेब हे ध्वजारोहण करतात किंवा जिल्हाधिकारी साहेबाला जर काम असेल तर त्यांचे प्रतिनिधी कोणी बी तेच आहे, तहसीलदार साहेब असो, डेप्युटी कलेक्टर असो, तर त्यांचा क्लार्क असो, अशी एक इथं प्रतिनिधी तत्वाने या ठिकाणी परंपरा आपण पाळलेली आहे. तसेच आमदार साहेबाचा फोन आला होता की ते म्हणले मी संध्याकाळच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो, बाहेरगावी मी कार्यक्रमात आहे आणि ते आमदार साहेब येणार आहेत, संतोष बांगर बी येणार आहेत आणि ज्याचे त्याचे कार्यक्रम धम्मचक्र परिवर्तनाचे ग्रामीण भागात ठेवलेत. आपण याच्या अगोदर लोकांना आपण बोलत होतो येत, आता आपण होऊन सर्व ग्रामीण भागामध्ये सरपंच उपसरपंच करायला फार मोठं परिवर्तन घडून आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मध्यभागी हा जो पुतळा बसवण्यात.